श्री धनगर विठोबा बिरोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मायणीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा या मैदानातला संपन्न झाला. त्या मैदानातील सात नंबरचा मानकरी ठरला. ज्या बैलाला दुखापत झाली त्यामुळे त्यांनी गाडी काय फायनलला पळवली नाही, त्या गाडीला या ठिकाणी सात नंबरचं बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. स- तास क्रमांक सात वर गाडी पळणार होती बाळोबा प्रसन्न घरणिकी या गाडीचा सातवा क्रमांक या ठिकाणी दिला जातोय.
सुंदर अशी गाडी पाहिली तोंडोलीकरांचा शंभू आणि शेख मोहतकरांचा डस्टर.
आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी विठोबा प्रसन्न अतुल दगडे मायणी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला विठोबा प्रसन्न अतुल दगडे मायणी यांचा या ठिकाणी माहिती आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी गरळीवाडीकरांचा सर्जा पाहिला. सर्जा आणि माहिती आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
मायणीकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न त्रिशा शहाजी दबडे पाटील कलेढोण या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली, डावीला पाहिला राजू जगदर कलेढोण यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव आणि त्यांच्या जोडला पाहिला सावकार ग्रुप रेठरे, रेठरेकरांचा सावकार. सुंदर असे गाडी पाहिली लक्ष्मणी लक्ष्मणराव आणि सावकारची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री किराणा चाकर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली श्री किरणा चाकण श्रुतिका तुकाराम जिम्मल गंगोती आणि अमोल सेठ नरोळे यांचा या ठिकाणी भिवऱ्या पाहिला आणि त्यांच्या जोडला महेश शेठ मस्के, अक्षय शेठ मस्के यांचा या ठिकाणी तुफान पाहिला. तुफान आणि भिवऱ्या आजच्या मैदानातील या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी, चार नंबरचे मानकरी ठरले.
दोन आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने दोन गाड्याला सामना निकाल दिला. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी रमजान पटेल वाघेरी आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न हिंद केसरी सौ- सर्जा भावल्या फॅन्स क्लब तांबवे.
सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. दोन नंबर तासावरती पाहिले, उजवीला पाहिला जावेद मुल्ला तांबे, तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला विक्रम चव्हाण तांबे, तांबेकरांचा सुंदर आणि तास क्रमांक पाच वरती सुंदर असे गाडी पाहिले रमजान पटेल वाघेरी यांचा घरचा साथ संभानी राया. दोन्ही बैलगाडी मालकांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला श्री धनगर विठोबा बिरोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मायणीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री प्रेम भैया सुळके दहेगाव, प्रेमसिंह राजपूत बुलढाणा या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली, डावीला पाहिला प्रेम भैया सुळके दहेगाव, प्रेमसिंह राजपूत बुलढाणा यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या जोडला सुधीर पहलवान यांचं या ठिकाणी काजल पाहिलं. काजल आणि लक्षाच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरवले चित्रा ड्रायव्हरने.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं समस्त ग्रामस्थ मंडळ मायणीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
या.